बाधता अवधूतायै
दिगंबराई बाधता आई बा
दिगंबरायै अवधूतायै
दिगंबराई बाधता अवधूताई बा
दिगंबरायै बाधता अवधूतायै
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति
द्वंद्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं
नित्यं विचलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरञ्जनं
नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं
मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिर्नादिक्षय गुरुकुलं दैवतं गुरुपरं तरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो सद्गुरुनाथ महाराज की जय.
नमः. श्री दत्तात्रेयाय नमो नमः. गुरु म्हणे इंद्रासे शास्त्रेण घालवी तो ब्रह्माशी मुक्ती न मिळे तयासे गर्भवासी पडे तू.
सद्गुरु इंद्रदेवाला सांगतात, या ठिकाणी जो उपदेश करत आहे, जर शास्त्रानं जर भ्रम जात नाही तर मग त्या जीवाला कदा काळी मुक्ती मिळत नाही. शास्त्र आहे ते जीवाचा हा ज्ञान ब्रह्म आहे ते नाहीसा करून त्याला ज्ञान प्राप्ती होते. आणि शास्त्र वाचूनही जर समजा त्याचा भ्रम नाहीसा होत नाही तर मग त्या जीवाला मुक्ती कशी मिळेल?
भूलोकातून पर्जन्यात ए पर्जन्यातून अन्नात अन्नाद्वारा पितृ शरीरात येऊन राहे तीन मासे.
आता या ठिकाणी गर्भाची स्थिती सांगायला तर या मनुष्याचा जन्म आहे, मग हे पहिल्या पहिल्या प्रथमतः पर्जन्यामधून पडते भूमीवर, आणि भूमीमधून काय होते, जसं आता भूमी पाणी पाणी पडलं, आता सोपं करून सांग, पाणी पाणी पडल्याच्या नंतरच जमिनीत पेरलेलं सगळं काही आपली सृष्टी उपजाऊ होईल आणि मग त्याला ते कणीस लागेल, त्याला अन्न तयार होईल, त्याच्या हा अठरा बारा वनस्पती तयार होईल.
पाण्यातून अन्नात अन्नातून
या सर्वातून जे आपण मग ते खातो त्याचा मग रक्त होते, मेद होते, मांस होते आणि त्याचं बी रेत होते, त्या रेतातून मग
गर्भ
गर्भ तयार होतो. म्हणजे याची उत्पत्ती सुरुवातीला चक्र कसं आहे तर म्हणजे पाण्यातून अन्नात, अन्नातून आपल्या पोट पाचन रसात, पाचन रसातून रेतात, रेतातून मग आपली उत्पत्ती आहे.
राई रेत होऊन कामाग्नीने तापून ऋतुकाळी होता मैथुन स्त्रिये नीत परिविष्ट होई.
आता कामाग्नीने पे ज्यावेळेस तापून उठते त्यावेळेला मग ते ऋतुस्राव झाला चार दिवसाच्या नंतर स्त्री मा, मासाचा की याचं त्या दोघाचं रेत आणि माईचं रक्त दोन्ही मिळून त्याची उत्पत्ती होते म्हणजे गर्भाची.
योनी रक्त विश्री विमिश्रित राही गर्भाशयात देवे वाडे वारेने विष्ठित न मरे कष्ट होता.
हा मग आता योनीमध्ये त्या रक्त मिश्रित होऊन त्या रक्त आणि रेत दोन्ही घोटत राहते आणि घोटून घोटून बुंदाकार त्याचा तयार होते आणि त्या बुंदाकारातून त्याचा अंडाकृती तयार होते. अंडाकृतीमध्ये सर्व काही हात पाय सर्व होतात, परंतु ते मरत नाही परमेश्वराच्या रक्षण असल्यामुळे त्या ते काही जीवाला मरत नाही, त्या ठिकाणी जीवाची वाढ होते म्हणजे.
असते स्नायू मजारे ताने होती त्वचा मास रक्त रक्ताने मोदका उकडती त्या तऱ्हेने हा देह बने अमगळ्या.
आणि त्या ठिकाणी अस्थि मांस मज्जा रक्त सगळं काय तयार होते, शरीर तयार होते.
जसे मोदक उकडते
शरीर तयार होताळी ज्यावेळेला आपण जसं ते ग्रहणी ते मोदक उघडते उकडते अग्नीमध्ये त्या भांड्यामध्ये टाकून उकळत्या पाण्यात, त्याप्रमाणे या जीवाच्या देहाला उकळा होते. मग जठराग्नी त्या दाह आहे इंद्रिय मधामध्ये पोटामध्ये तो गर्भामध्ये, परंतु तो जीव ते सगळं सोसून त्या ठिकाणी त्याची वाढ होते.
मूत्राचे आदरण वेष्टनाचा थर रेत रक्ताची उकड थोर मातेची कुस हेच पात्र त्या माझी जठराग्नी उकडी.
त्याला काय राहायला दुसरं दुसरं काय राहायला काय घर आहे त्याला कोणतं काय आहे, माईच्या गर्भामध्ये राहा आणि त्याच्यामध्ये मग रक्त मूत रेत हे सगळं काय घाणीचं पोटार आहे आणि जठराग्नी आहे आणि क्षार तिखट अन्न रस काही मायने घेतले त्याचा सुद्धा दाह होते, परंतु या सर्व सोसून त्याला त्या गर्भात राहावं लागते म्हणजे.
शुक्र अधिकासे जर तरी उपजे खास नर रक्त अधिकासे जर नारी शरीर उपजे.
मग आता हे ज्यावेळा पती पत्नीचं त्या ज्यावेळा मिलन होते त्यावेळेला प्रपंच घडते, व्यवहार घडते, त्यावेळेला काय होते तर बा म्हणजे मुलगा का होते आणि मुलगी का होते, तर त्याचं कारण असं आहे की म्हणजे बापाचं रेत जर अधिक झालं पित्याचं तर मुलगा होते, आणि त्या ठिकाणी मातेचं रक्त अधिक झालं आणि बापाचं रेत कमी झालं तर मुलगी होती, आणि दोन्ही बराबर झाले तर मग ते तृतीय पंथी होती झाली.
रक्त रेत समान होता खासे नपुंसकता शुक्रवायुने भिन्न होता आवळे जावळे देह होती.
आणि मग आता त्या ठिकाणी जन्माचे असंच आहे म्हणले ते, बापाचं रेत जास्त झालं तर मुलगा, माईचा अधिक झालं तर मुलगी, आणि दोन्हीच बराबर झालं तर मग तो नपुसक. आणि दोन आवळे जाळे होण्याचं कारण हवेच्या जोराने कदाकाळी एखाद्या वेळेस चुकून म्हणा गर्भाशयामध्ये दोन वेळेस पूर्वी बाजूबाजूला दोन आवळे जावळे त्या ठिकाणी जन्मल्या जातात. हा त्याचा प्रकार जन्मगर्भाचा.
आमगळावणे आमगळे रजसवलीचा विटाळे तिथे चौपटे बाळ तो निर्मळ धुनी होई.
आणि आमगळावने आमगळा आहे रजस्वलेचा विटाळ आणि त्या विटाळामधूनच त्या बालाची उत्पत्ती आहे. हा विटाळ दर मासिक पाळी चालू नसेल तर बाळाचा जन्म होऊ शकत नाही. म्हणून हा आमगळावर आमगळा असलेला रक्त मातेचा विटाळ त्याच्यामध्ये त्याची उत्पत्ती आहे आणि तेच धुवून निर्मळ हे चांग चांगलं म्हणजे चांगलं असं गोजिरवाणं बाल होते म्हणजे.
रेत रक्त जे एकत्र मिळते पाच रात्रीचे बुदबुद होते. सात दिवसांनी पिशवी होते पक्षात भोगते तीच पया.
आणि मग आता रेत आणि रक्त दोन्ही एका जागी होतात आणि त्याचा बुंदबुंदा आकार म्हणजे लहानसा एक बुंदबुंदा म्हणजे बुडबुडा तयार होते आणि तोच बुडबुडा दिवस मासी दिवस मासी पाच सात मासाला त्याचा एक असा आकार तयार धरल्या जाते, एक पिशवी तयार असा एक गोळा तयार होते.
महिन्याने होई कठीण दोन मासानी मस्तक निर्माण. तिसरे मासी पोट होऊन हस्तपादांकुर फुटती.
एका महिन्याला तो अंडा आकार कठीण तो येते त्याला. मग दोन महिने तीन महिने झाल्याच्या नंतर हस्तपात त्याला फुटल्या जातात, अंकुर असे छोटे छोटे अंकुर फुटल्यावर हातपाय त्याला फुटतात, म्हणजे त्या शरीराची आकृती व्हायला तयार होते.
चौथे मासी तोचा पाचवे मासी उगमन खाचा सहावे मासी नव छिद्राचा उपभव उद्भव होय अनुक्रमी.
आणि मग त्या ठिकाणी मग चौथ्या महिन्यामध्ये त्याला त्वचा निर्माण होते त्या शरीरावर. शरीर छोटस ते शरीर तयार होते, बारीक बारीक हातपाय, लहान लहान हातपाय, डोळे, शरीराची आकृती तयार होते, त्याच्यावर त्वचा तयार होते. आणि नंतर सहा महिन्याच्या नंतर त्याला डोळ्याच्या जागी थोडासा आकार म्हणजे नऊ द्वार म्हणजे डोळे दोन, नाक आणि खाली बुद्धद्वार, हे सर्व इंद्रियाच्या हे जे नऊ द्वार हातात आपले इंद्रिय नऊ द्वार हातात ते सर्व काही त्याच्यामध्ये आकार त्याचा उत्पन्न होते सहाव्या महिन्यापर्यंत.
वायू पायापासून अंतरी राहे प्राण होऊन सातवे मासी टाळू फोडून अंतरी चेतन प्रवेश करी.
मग आता ते काय आहे ते वायू, वायू म्हणजे चेतना, चेतना पायापासून टाळूपर्यंत अं सहाव्या सातव्या महिन्यापर्यंत राहते. सातव्या मासा महिन्यामध्ये त्याला तो टाळू फोडून चेतना मधामध्ये तयार होते, म्हणजे म्हणजे आत्मा त्याच्यामध्ये आत्मचेतना त्याच्यामध्ये जागृत होते.
मातेने खाता अन्न त्याचा रस नाभी छिद्रातून पोचे पोटात जाऊन त्याचे जीवन गर्भवासी.
आणि मग माईनं जे काय अन्न खाल्लं त्याच अन्नाचा काही पाचक रस त्या लेकराच्या बोंबीला जो नाळ राहते त्या ना नाळा वाट बोंबीच्या बोंबी मार्गाद्वारातून त्या लेकराला थोडस काही प्राप्त होते अन्न तेवढंच ते त्याला. मग त्याच्यामध्ये बी तिनं गरम तिखट उष्ण त्याचा बी त्याला मग त्रास होते कमी जास्त, परंतु त्याला ते अन्न त्या उदरामध्ये ते प्राप्त होते त्याला. म्हणून जन्मता लेकरू जे संडास करते त्याला मग मधामध्ये काय खाल्लं त्याने काय माहिती दूधही पिलं नाही, काय त्याला काय जेवणाची व्यवस्था केली नाही. पण जेवणाची व्यवस्था देवानं त्या नाळीद्वारे बोंबीच्या ठिकाणी देठाद्वारे त्याला ती व्यवस्था माईने खाले, त्याच्यातूनच थोडासा अंश जेवणाचा त्याला प्राप्त होते त्या जीवाला.
दोन्ही हृदय एक होते तेव्हा डोवाळे उठती अजीर्ण कृष्ण कृष्णतावांते मातेला सुस्ती तशी.
माईला सुस्ती येते, दोन्ही आवय सगळे एक होतात त्याला, मग ते डोवाळे लागले म्हणतात त्याला. म्हणजे बाबा मग त्या त्या ठिकाणी त्याला आपण त्या लेकराच्या भावना सगळ्या काही मधामध्ये सर्व काही उत्पन्न म्हणजे चेतना त्याला प्राप्त होते.
देवा देता देता देवा देता देता
देवा देता देता देवा देता देता
देवा देता देता देवा देता देता.
देवा देता देता देवा देता देता.
निज कर्मे भोगी नरे परी तेथे ईश्वर निरक्षका तना होती पुष्ट कृष्ण मुख ही पूर्वी योजना दुग्धाची.
माझा त्या ठिकाणी काय होते, नरकमूत्रामध्ये त्या पिंडाच्या माईच्या कोतळ्यामध्ये ह्या जीवाच्या देहाची वाढ होते आणि इकडं माईच्या शरीरामध्ये रक्ताचं दूध होते, त्याला उपजताच पिण्यासाठी हे ईश्वराची सर्व किमया.
दक्षिण कुस होता थोरे समजवा जन्मेल पुत्र वामकुक्षी होता थोरे कन्या निर्धार जाणावी.
माझा त्या ठिकाणी दक्षिण मातेची जे दक्षिण म्हणजे डावी बाजू नाही की नाही उजवी,
वामकुक्षी म्हणजे दक्षिण, वामकुक्षी म्हणजे
हा वाम आता डावी उजवी, हा हा
दक्षिण डावीच, दक्षिण कुस होता थोर समजावा जन्मेल पुत्र वामकुक्षी होता थोर कन्या निर्धार जाणावी उजव्या कुशी.
हा उजव्या वाम वाम कसं उजव्या बाजूला म्हणतोय. हा हा म्हणजे उजवी उजवा जर स्तन मोठं झालं आईचं तर पुत्र होते असंच, आणि डावं झालं तर मुलगी.
हो दक्षिणाकडे पुढे. हो लोटता नऊ मासे पूर्णत्व गर्भासे संभ्रोनी पूर्वक्रमासे प्राप्ती ईश्वरास पिळूनिया.
हो, नऊ मास गर्भवासामध्ये पूर्ण झाल्याच्या नंतर मग त्याला परमेश्वर त्याला बाहेर ढकलून देतो, मग जन्माला येतो.
सातवे मासापासून होऊन याच लाय मान आवड मुख पिळून वंदून बोले परमेश्वरा.
हा सातव्या महिन्यामध्ये. मग आता अधोमुख म्हणजे मुंडकं पर्यंत वर वर राहते म्हणून लेकराचं, परंतु सातव्या महिन्यामध्ये खाली येऊन इकडे त्याचं मुंडकं केल्या जाते.
खाली नवून खाली परमेश्वराला
मग आता त्यावेळेस देवाचा धावा करते म्हणजे तो जीव.
देवा कर्म केले गण त्याचे हे दुःख दारुण भोगविले तवा मज लागून पुरे शिक्षण आता हे.
देवा म्हणले मी फार अपार कर्म केलो, म्हणून या पाप कर्मामुळे मला ह्या गर्भवासाचं दुःख भोगावं लागत आहे. तरी कृपा करून आता हे दुःख मला सोसत नाही, यातून मला बाहेर काढ, मी तुला विसरणार नाही, अशा प्रकारचे विनंती ते त्यावेळेस तो आत्मा मनामध्ये करतो.
दुर्गंधीने कंटाळलो जठराग्नीने पोळलो या नरकात लोळलो शिनलो आता सोडवी मज.
देवा म्हणजे फार या दुर्गंधीमध्ये मी कंटाळून गेलो आणि या नरकज्वाळामध्ये आता पळून गेलेलो आहो आणि याला मी कंटाळलेलो आहो, तर कृपा करून यातून मला सोडव, यातून मला बाहेर काढ, असं ते आत्मा त्या ठिकाणी देवाची विनंती करतो.
निज कर्मे नाना योनी येथे आलो भोगुनी वाटे मला नरकाहुनी गर्भवास हा महाकष्टी.
आणि मी म्हणजे आता इथे येण्याच्या अगोदर मी जे जे कर्म केलो त्या त्या कर्माचं फळ भोगून भोगून मी आलो, परंतु आता या योनी गर्भ गर्भामध्ये मला अधिकच कष्ट वाटत आहे. देवा या ठिकाणी माझा आत्मा गुदमरत आहे आणि हा मातेच्या या ठिकाणी नरकमूत्राचा आणि अग्नीचा जठराग्नीचा दाह सोसत नाही, तर कृपा करून यातून मला काढ, म्हणून अशा प्रकारची देवाला विनंती तो आत्मा तळमळीने करतो.
आता सोडवी येथून यापरी यावरी पाप न करीन देवा तुझे भजन करीन तुला विसरेन कधीही.
देवा आता इथून काढ मला, आता मी कधी पाप कर्म करणार नाही, पुन्हा गर्भवासाला नको देवा, आता मी तुला कवाच विसरणार नाही, तरी क्षमा करा देवा मला झालेल्या कर्माबद्दल, आता पुढे करणार नाही मी. आणि मग असा विनंती करते देवाला तो जीव. राहिलेला भाग उद्या होईल. सद्गुरु महाराज की जय. आनंदाची
आरती प्रेमाच्या ज्योती
तेजो प्रकाश उजळल्या ज्योती ध्याती भक्त जन आनंद गर्जती.
आनंदाचा मेळा
आनंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा.
देव जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार आकार निराकार परावण माया चैतन्य रचला संसार पिंडे या ब्रह्मांड गाव जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा.
पर निराकारे. जय देव जय देव.
कल्पिता ब्रह्मा मायिक सकळ मिथ्या प्रपंच जैसे मगजे संसार भ्रांतीचे पडळ.
आबाळे
आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
केवळ. सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 श्री गुरुदेव.
की जय. दत्ता प्रभु.
देव सद्गुरु
महाराज की जय.
अत्री अनुसया माई की जय. अवधूत चिंतन श्री सद्गुरु समर्थ बाळवीर महाराज की जय.
देव
जगमित्र बाबा दत्तात्रय महाराज की जय.
की जय.
देवा देता देता देवा देता देता.
देवा देता देता.